साठी आले.
मी
एक जीव वाचवायचा आपल्याला.
मी तर कुठला जीव नाही झाला का एक नाही, सगळ्यांचे जीव वाचवा असं असतं.
आणि मग पैसे आजचं उद्या येणार आहे बँकेला.
सहकार्य तुमच्यापासून जे होईल तेवढं करा.
सहकार्य करा.
का माझ्याकडनं सहकार्य मी एकदा दोनदा बोललो, फार तर फार, याच्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, जर नोटीस लावली बोर्डावर, त्याशीच बोला, तोच तुम्हाला संरक्षण देऊ शकतो, तोच तुम्हाला
ठीक आहे, मग पुन्हा हां.
त्यांनाच राईट आहे तर नंबर
सापायला सांगू शकतो.
ह्यांना काय आहे, ह्यांच्याकडून एकदा केस पुढे गेली,
त्यांना राईट्स आहे, आमच्याकडे राईट्स नाही.
हां.
मला काय करता
विषय संपला.
ठीक.
थोडक्यामध्ये काय, ह्यांचं डिपार्टमेंट किचन डिपार्टमेंट आहे.
हां.
हो.
डिश बनवली, समोर टाकून दिली, ते सर्व करा नाही तर फेका, नाही तर काय करा.
करेक्ट, एक्झॅक्टली.
हा बरं, उदाहरण चांगलं आहे.
तुम्हाला त्यांनी ताटली दिली, ते ताट जे काय ते.
प्लेट प्लेट प्लेट.
हे डोस देणार फोनवर.
नाही, ते आल्यानंतर आहे ना, एक तर बघा नवीन एक तर दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू आहे, खूप हॅरेसमेंट होती आणि ते दुकानावर जाऊन ते लोक पोराला असं असं बोलायला, ते पोरगा टेन्शनमध्ये आला.
आता त्यांना भेटायला कुठे जावं लागेल? पुण्यात ऑफिस आहे त्यांचं.
हं, हं, हं.
मी म्हटलं त्यांना आणि कसं आहे सर, ठीक आहे रिकव्हरी.
काय काय म्हणजे आणि दवाखान्याचा मॅटर नसताना तर आम्ही पैसे 100% भरले, तर आम्हाला काय आता पण जेव्हा भरायचे विषय आम्ही म्हणतो की पैसे भरणार आहे, तो आपण भरायला तयार होती, पण त्याला दुकानावर जाऊन त्याला दुकान उघडू दिलं की जाऊन कोणतरी बसायचं, बंद करायला लागलं की हां.
मी काय म्हणतो तुम्हाला, ही वेळ येण्याच्या आधी ना तुम्ही ना एक राहिले सर, हप्ते पेंडिंग राहतं मान्य आहे, परिस्थितीनुसार राहतं मान्य आहे, ॲग्रीड प्रकारे सगळी परिस्थिती सारखी नसती.
हां. ठीक आहे. हां. ठीक आहे.
पण आहे ना काय करायचं माहिती का, 5 हप्ते थकले, एक आध हप्ते द्यायचा, 2 हप्ते द्यायचे.
हां.
तुमचं इंटेन्शन दिसलं असतं, ऐका ऐका, तुमचं इंटेन्शन दिसलं असतं, मग तुम्ही एकदम भरायला आले ना, ते सेटलमेंट होती.
अहो पण हां हां. बरोबर. हां. बरोबर.
सेटलमेंट कुठली बँक करत नाही, कारण की त्यांचा लॉस होतो.
बरं. हां.
तुम्ही म्हटलं असतं 5 हप्ते पेंडिंग आहे, त्यातले 2 हप्ते भरा ना, 3 हप्ते राहिले, परत 2 राहिले, परत 2 हप्ते भरा. तुमचं इंटेन्शन दिसलं असतं ना तर बँकेने कारवाई नसती केली तुमची. तुमचं इंटेन्शन दिसलंच नाही.
इंटेन्शन दाखव.